कोल्हापूर जिल्ह्यातील 3452 मतदान केंद्रांपैकी 2090 मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगद्वारे निवडणूक विभागाची नजर. मतदान प्रक्रिया पारदर्शक आणि निर्विघ्न पार पाडण्यासाठी चक्रिका ॲपद्वारेही मतदान केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या लोकेशनची तपासणी. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून संनियंत्रण कक्षाची पाहणी. कोल्हापूर विधानसभा सार्वत्रिक निवडणूक जिल्ह्यातील 10ही विधानसभा मतदारसंघातील 3452 मतदान केंद्रांवर दिनांक 20 नोव्हेंबर रोजी होत आहे. सर्व निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि निर्विघ्न पार पाडण्यासाठी निवडणूक विभागाकडून एकूण 3452 मतदान केंद्रांपैकी 2090 मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगद्वारे कॅमेरे बसवण्यात आले आहेत. मतदान केंद्रांवर सुरू असलेल्या प्रत्येक प्रक्रियेवर जिल्हास्तरावरून नजर ठेवण्यात येते. तसेच या कॅमेऱ्यांच्या मदतीने कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून विशेष काळजी घेतली जाणार आहे. अनेक ठिकाणी मतदान केंद्रांवर विविध घटनांच्या तक्रारी येत असतात. त्यांची पाहणी करण्यासाठी, त्यांची शहानिशा करण्यासाठी या कॅमेऱ्याची मदत घेतली जाणार आहे. यामुळे मतदान प्रक्रियेवेळी होणाऱ्या गैरप्रकारावर आपोआपच आळा बसणार आहे. मुख्यालयात जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी या संनियंत्रण कक्षाची वेळोवेळी येऊन कामकाजाबाबत पाहणी करीत आहेत. मतदान केंद्रातील निवडणूक प्रक्रिया जिल्हा निवडणूक अधिकारी, संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांना सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून थेट पाहता येणार आहे. विधानसभा मतदारसंघात 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंतच्या कालावधीत मतदान होणार आहे. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील एकूण मतदान केंद्रांच्या 50% केंद्रावरील मतदान प्रक्रियेचं वेबकास्टिंग करण्याचं नियोजन जिल्हा निवडणूक यंत्रणेनं केलं आहे. याकरिता निवडणूक आयोगानं निश्चित केलेले निकष लावण्यात आले. एकाच इमारतीमध्ये जास्त मतदान केंद्र असल्यास त्या शाळेतील मतदान केंद्र, मागील निवडणुकीत जास्त मतदान झालेली मतदान केंद्र, आदर्श मतदान केंद्र अशा विविध मतदान केंद्रांचा यामध्ये समावेश आहे. वेबकास्टिंगसाठी निवडण्यात आलेल्या मतदान केंद्रांमध्ये मतदारांच्या मतदान गोपनीयतेचा भंग होणार नाही अशा पद्धतीने कॅमेरे लावण्यात येणार आहेत. या कॅमेऱ्याच्या साहाय्याने केंद्रावर मतदान सुरू होण्यापूर्वीपासून ते मतदान संपेपर्यंत सर्व घडामोडींचं चित्रीकरण.